नमस्ते, मी आज संक्रांतीविषयी तुम्हाला थोडीशी माहिती देते आहे. येणाऱ्या चौदा तारखेला संक्रांत आहे आणि ती कशी आहे आणि तिचं स्वरूप काय आहे ती तुम्हाला आता मी सांगते. संक्रांतीची पूजा करण्याची शुभ वेळ सकाळी साडेसात ते दुपारी साडेतीन या ही वेळ आहे. संक्रांत देवीचे वाहन हत्ती आहे आणि तिने लाल वस्त्र परिधान केलेले आहे. म्हणून पूजा करताना सौभाग्यवती स्त्रियांनी लाल कपडे, लाल बांगड्या, लाल गजरा म्हणजे लाल फूल असं कोणतेच वस्तू वापरायचे नाहीत. देवी दक्षिण दक्षिण दिशेकडून उत्तर दिशेकडे जात आहे, म्हणून आपण घरात उठताना, बसताना, झोपताना दक्षिण आणि उत्तर दिशेकडे बसू नये आणि जेवू नये. र या अक्षरावर संक्रांत आहे, म्हणून त्यांचे नाव र या अक्षरापासून सुरू होत असेल त्या स्त्रियांनी आपली काळजी घ्यायची. त्या दिवशी झाडांची पाने व फुले तोडू नये. अशी तुम्हाला मी आता माहिती दिली. आणि त्या दिवशी तुम्ही खरंच म्हणजे लाल कपडे वगैरे काहीच वापरू नका, त्या दिवशी घालू नका पूजा करताना. आणि आणि कसं म्हणजे र र अक्षर जर आपल्यामध्ये असेल ना तर त्यांनी आपली काळजी घ्यायची. त्या दिवशी संक्रांतीच्या दिवशी गाईला वगैरे नैवेद्य द्यायचा आणि आपल्या घरामध्ये पण सुख शांती येते. याच्यासाठी आपण त्या संक्रांतीमध्ये आपली काळजी घ्यायची. आणि ह्याच्या पुढे मी आता तुम्हाला थोडी माहिती देते की संक्रांती दिव संक्रांतीच्या दिवशी सुगड कसं भरायचं ते मी तुम्हाला उद्या म्हणजे भोगीच्या दिवशी दुपारी मी माझा व्हिडिओ करून तुम्हाला अपलोड करेन आणि त्याच्यामध्ये तुम्ही ब तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.